उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंना भेटलेले विलास शिंदे राऊतांच्या भेटीला गेलेत. मुंबईत विलास शिंदे राऊतांकडे आपली भूमिका मांडणार आहेत. विलास शिंदे नाराज असल्याचं बडगुजर यांनी वक्तव्य केलं होतं. त्यामुळे विलास शिंदे हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना भेटले होते. नाशिकमध्ये ही भेट झाली होती आणि आता त्यानंतर विलास शिंदे हे खासदार संजय राऊतांकडे आपली भूमिका मांडणार आहेत. यानंतर विलास शिंदे हे नाराज असल्याचं बडगुजरांनी वक्तव्य केलं होतं. तर सुधाकर बडगुजर नेमकं काय म्हणाले होते पाहूयात.
हा संघटनात्मक बदल झाल्यापासून एक 10-12 लोक निश्चितपणे नाराज आहेत. त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत आहोत. परंतु विलास शिंदे सारखा महानगर प्रमुख ज्यावेळेस राजाभाऊ लोकसभेचे उमेदवार झाले त्यावेळेस विलास शिंदे असेल, मी असेल, प्रयत्नांची पराकाष्ठा करून विजयाच्या दिशेने वाटचाल झाली आणि संघटनात्मक बांधणी मजबूत होती म्हणून तो यशामध्ये रूपांतर झालं.
तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण कोटूर यांच्याकडून. किरण, विलास शिंदे हे उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंना भेटले होते, त्यानंतर ते आता राऊतांच्या भेटीला गेलेत. नाराज असल्याची चर्चा, एकंदरीतच काय घडामोड?
अंकिता, मागच्या काही दिवसांपासून विशेष करून नाशिकमध्ये ठाकरे गटात अनेक वेगवेगळ्या घडामोडी ही चालू आहेत. सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी झाल्यानंतर बडगुजर यांनी ठाकरे गटातील काही नेते हे नाराज असल्याचं वक्तव्य केल्यानंतर हे सगळे राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि मध्यंतरी ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीच्या लग्नाला उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हजेरी लावली होती आणि त्यानंतर अगदी 2 दिवसांपूर्वीच Eknath Shinde हे नाशिक दौऱ्यावर असताना विलास शिंदे यांनी आणखीन एकदा एकनाथ शिंदेंची भेट घेतल्याने वेगवेगळ्या राजकीय चर्चा हे नाशिकमध्ये रंगताना आपल्याला बघायला मिळालं होतं. पण या भेटीमागे कुठलंही राजकीय कारण नाही, घरगुती कामासाठी मी Eknath शिंदेंची भेट घेतल्याचा खुलासा विलास शिंदे यांनी घेतलेली होती आणि त्यानंतर आज ते संजय राऊत यांची भेट घेत आहेत. जे राजकीय चर्चा रंगलेल्या आहे ते विलास शिंदे हे पक्षामध्ये नाराज आहेत अशा पद्धतीची चर्चा ज्या नाशिकमध्ये रंगलेल्या आहेत त्या सगळ्या अनुषंगाने आज संजय राऊत यांची भेट विलास शिंदे एकूणच घेणार आहेत आणि आपली भूमिका मांडणार आहेत. त्यामुळे ते नेमकं काय भूमिका मांडतात आणि राऊत काय बोलतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित, त्यामुळे याकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.